नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, फेब्रुवारी महिना मकर राशीच्या लोकांसाठी अनपेक्षित आर्थिक लाभ घेऊन येणारा ठरू शकतो. एकंदरीतच उत्पन्नात लक्षणीय वाढ बघायला मिळेल. भावंडांकडून पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांना सुद्धा चांगल्या संधी मिळतील. गुंतवणूक योजना नफा मिळवून देऊ शकतात. मागील निर्णय चांगला परतावा देऊ शकतात. या काळात वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. एकंदरीतच त्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. व्यवसाय आणि नोकरी दोन्हींमध्ये नवीन संधी निर्माण होऊ शकतात. म्हणजे तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असाल, दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळताना दिसेल. म्हणजे तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी, दोन्हींमध्येही. मकर रास प्रचंड कष्ट करणारी रास आहे. यांना कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही असा यांचा अनुभव असतो. त्याचबरोबर सहज गोष्टीसुद्धा यांच्या बाबतीत घडून येत नाही. फेब्रुवारी महिन्यातलं ग्रहमान मात्र तुम्हाला काही बाबतीत अनुकूल असणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना जबाबदाऱ्या वाढवणारा असेल, पण त्याचबरोबर वरिष्ठांचा विश्वाससुद्धा तुम्ही संपादन कराल. अर्थात जास्त मेहनत घ्यावी लागेल, पण घेतलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. सरकारी प्रशासन, इंजिनिअरिंग, कन्स्ट्रक्शन, फायनान्स या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना चांगल्या संधी मिळू शकतात. नवीन व्यावसायिक करार होऊ शकतात. या महिन्याचा जो शेवट आहे त्यामध्ये करिअरसाठी काही अनुकूल होऊ शकतं. आर्थिक स्थिती बघता उत्पन्न स्थिर राहणार आहे. अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जमीन, घर, वाहन या सगळ्या गोष्टींवर खर्च होऊ शकतो. जुने पैसे कुठे अडकले असतील तर तेही परत मिळण्याची शक्यता आहे. मोठी जोखीमताची गुंतवणूक करताना वैवाहिक जीवनात थोडेसे मतभेद संभवतात. संवाद महत्त्वाचा ठरेल. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. अविवाहित मकर राशीच्या लोकांसाठी लग्नाची बोलणी पुढे सरकू शकते. जुने प्रेमसंबंधसुद्धा पुन्हा तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारा फेब्रुवारी महिना असणार आहे. वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. घरात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण होईल. त्या दृष्टीने धार्मिक कार्यसुद्धा होऊ शकतं किंवा त्याची चर्चासुद्धा होऊ शकते. मकर राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना संयम, मेहनत आणि शहाणपणाचा म्हणावा लागेल. हळूहळू पण स्थिर प्रगती बघायला मिळेल. जे पेराल तेच उगवेल. कर्मफळाचा हा काळ आहे असंच म्हणावं लागेल. मकर राशीच्या लोकांनी आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचे असतील तर सगळ्यात आधी आपली दिनचर्या योग्य केली पाहिजे. दिनचर्येत योग्य आहार, योग्य व्यायाम या सगळ्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ अर्पण करायला तुम्हाला जमलं तर ते तुमच्या प्रोफेशनच्या दृष्टीने, करिअर, नोकरीच्या दृष्टीने फायद्याचं राहणार आहे. त्याचबरोबर तुमची जी एक तक्रार असते की आम्हाला मेहनतीचं फळ लवकर मिळत नाही किंवा आम्हाला नोकरी व्यवसायात म्हणावं तसं यश मिळत नाही, त्यासाठी सकाळी लवकर उठून एक तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, अक्षता टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करणं याला सूर्याला अर्घ अर्पण करणं म्हणतात. आणि हा ज्योतिषशास्त्रीय उपाय जो आहे तो अतिशय प्रभावी आहे. नोकरी व्यवसायात आपल्याला पद प्रतिष्ठा मिळवायची असेल तर हा उपाय करायला सांगितला जातो. पण हा उपाय करताना सलग करणं मात्र आवश्यक आहे. आज केलं, उद्या नाही केलं, 4 दिवसांनी केलं, रविवारी केलं असं नाही. एकदा सुरुवात केल्यानंतर सूर्य रोज उगवतो, त्याप्रमाणे हा उपाय रोज केला गेला पाहिजे. महिला वर्गाने अडचणीचे 4 दिवस मात्र सोडून द्यावे. हा उपाय विद्यार्थी देखील करू शकतात, त्याचबरोबर मोठी माणसं देखील करू शकतात. अगदी कोणत्याही वयातील व्यक्ती हा उपाय करू शकतो. या उपायाला कुठलाही खर्च नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय आत्मबळ वाढवणारा उपाय, आत्मिक शक्ती वाढवणारा उपाय आहे. कुठल्याही गोष्टीवर शंका घेण्याआधी तो उपाय करून बघा. सूर्यनारायण रोज उगवून आपल्यावर कृपा करत असतो. त्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट तर आपण नक्कीच करू शकतो. एक नमस्कार रोज सकाळी सूर्यनारायणाला आपण करू शकतो. मित्रांनो, हे असे छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या जीवनात बदल घडवून आणू शकतो. मकर राशीच्या लोकांना निगेटिव्हिटी वाटत असेल, नकारात्मक विचार येत आहेत असं वाटत असेल तर रोज वाचन करणं आवश्यक आहे. आणि ते वाचताना पुस्तकं सकारात्मक पाहिजे, सकारात्मक विचार देणारं असलं पाहिजे. साधू संतांची पुस्तकं असतील किंवा मोटिवेशन ज्याला म्हणतात असं एखादं पुस्तक तुम्ही वाचा, त्यातून सकारात्मकता घेण्याचा प्रयत्न करा. शेवटी विचार बदलला की नशीब बदलतंच. म्हणून या काही खास गोष्टी नक्कीच करून बघा. धन्यवाद.